Navi Mumbai तील तब्बल पाच हजार कोटींच्या रुपयाच्या जमीन घोटाळ्यांचा गंभीर आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केला आहे. हा घोटाळा भविष्यात पन्नास हजार कोटीपर्यंत जाऊ शकतो, असा धक्कादायक दावा रोहित पवारांनी केला आहे. रोहित पवार यांनी या संदर्भात तब्बल बारा हजार पानांचे पुरावे आणि कागदपत्रे गोळा करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. इतकेच नव्हे तर या प्रकरणी सिडकोचे माजी अध्यक्ष आणि सध्या आमदार असलेले संजय शिरसाट यांच्या राजीनाम्याची मागणी देखील त्यांनी केली आहे. पवार यांनी केलेल्या आरोपानुसार संजय शिरसाट अध्यक्ष असताना नवी Mumbai तील सुमारे दीडशे एकर जमीन बिवलकर नावाच्या व्यक्तीला देण्यात आली. या जमिनीच्या व्यवहारातून तब्बल पाच हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याचा त्यांचा आरोप आहे. शिवाय या पैशातून शिरसाट यांनी हॉटेल्स आणि एम I D C क्षेत्रातील भूखंड खरेदी केल्याचा दावा रोहित पवार यांनी केला आहे. या व्यवहारामुळे स्थानिक भूमिपुत्रांचे मोठे नुकसान झाल्याचे पवारांचे म्हणणे आहे. त्यामुळे या घोटाळा उघडकीस आल्यानंतर नवी Mumbai च्या राजकारणात मोठी खळबळ उडाली असून आता याकडे राज्याच्या राजकारणातही सर्वांचे लक्ष लागले आहे.
ते जेव्हा सिडकोचे चेअरमन बनले होते तेव्हा दोन दिवसामध्ये अठ्ठेचाळीस बेचाळीस ते अठ्ठेचाळीस टेबल पास करून जी इथं पाच हजार कोटीची फाईल बिवलकर परिवाराची होती त्यांनी तिथं पास केली. आता इलेक्शनच्या तोंडावर अशी चर्चा आहे, हजार एक कोटी रुपये त्यांच्या पक्षाला नाहीतर मंत्री महोदय म्हणजे जे शिरसाट त्यांना तिथं मिळाले. ह्याच्यात खूप मोठा भ्रष्टाचार झाला. म्हणजे इथले जे स्थानिक भूमिपुत्र आहेत ते अनेक वर्षांपासून जमिनीसाठी संघर्ष करत आहेत, त्यांना जमिनी मिळत नाहीत. मात्र एखादा मोठा व्यक्ती पैसे घेऊन येतो काय आणि त्याला जमीन सहजपणे मिळते काय, त्यामुळे हे सगळ्या गोष्टी चुकी आहेत. त्यामुळे भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही आहोत. शिरसाटांवर कारवाई झाली पाहिजे आणि याच्या पुढं कुठल्याही एखाद्या व्यक्तीला, मोठ्या व्यक्तीला एक इंच सुद्धा तिथं जागा द्यायची नाही जोपर्यंत इथं असणाऱ्या भूमिपुत्रांचा प्रश्न संपत नाही, असे सगळ्यांची इथं असणाऱ्या लोकांची आणि आमची भूमिका आहे.
आपण पाहतोय शिरसाट शिरसाटांची नेमकी भूमिका किंवा पंधरा दिवसांनी अपॉइंट केलं होतं, ह्याच कामासाठी केलं होतं असं तुम्हाला?
असं दिसतंय त्यांना फक्त एवढंच काम दिलं होतं की ह्याच्यावर तू सही कर, त्यानंतर तुला मंत्रिपद देतो. आपलं सरकार आल्यानंतर आता त्यांना मंत्रिपद मिळालं, त्यावेळेस पैसाही मिळाला असेल, त्याच्याबरोबर पार्टीला सुद्धा फंड मिळाला. त्यामुळे याच्यामध्ये सगळ्यांचा, त्यांच्या पक्षाचा आणि शिरसाटांचा, त्यांच्या नेत्यांचा खूप मोठा फायदा झाला. पण दुर्दैव असं नुकसान गरिबाचं झालेलं आहे. आता गरिबांच्या वतीने आम्ही सर्वजण लढत आहोत. त्यामुळे जोपर्यंत शिरसाटांना त्यांच्या त्या पदावरनं काढत नाही, आत्ताच्या पदावरनं, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. त्याच्याचबरोबर भूमिपुत्रांना न्याय मिळत नाही तोपर्यंत इथं असणारी जनता, पदाधिकारी आम्ही शांत बसणार नाही.
एकोणतीस तारखेला जरांगे पाटील Mumbai त येतात, काय आपले?
ते आता ते सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते कुठल्या पक्षाचे नाहीत, त्यांची कुठली तशी संघटना नाही. अनेक समाज बांधव त्यांना सहकार्य करत असतात, पाठिंबा देत असतात. त्यामुळे मी त्यांच्याशी काय बोलणार नाही, त्यांच्याबद्दल काय बोलणार. सरकारला जर काय बोलायचं असेल तर सरकार नक्कीच त्यांच्याशी डायरेक्ट संपर्क साधून जो कुठला तोडगा आहे, जो न्याय द्यायचा आहे समाजाला असेल त्यांच्या मागण्यांना, तो नक्कीच सरकार म्हणून ते देऊ शकतात.
आता एक दोन तास झाला आपण Navi Mumbai त आहात, आपण फिरताय, रस्त्याची परिस्थिती बघून तुम्हाला काय वाटतं?
फार वाईट आहे. मग खरं तर दोन तीन गाड्या आम्हाला बदलाव्या लागल्या अशी तिथं परिस्थिती आहे. एक छोटीशी लो गाडी होती, नंतर खड्डे बघितल्यानंतर थोडीशी मोठी स्कॉर्पिओमध्ये बसलो, त्यानंतर आता फॉर्च्युनरमध्ये तिथं बसलो. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती. आता साधे समजा जर एखादी मारुतीची छोटीशी गाडी असेल, त्यातून ये जा करणारे लोकचे लोक, त्यांना खूप मोठ्या प्रमाणात अडचणी आहेत. काही मला बाईकवाले मुलं भेटली, एखादा ॲक्सिडेंट झाला होता, त्यामध्ये पाणी जेव्हा भरतं तेव्हा आम्हाला कळत नाही खड्ड्यामध्ये खड्डा किती खोल आहे, त्यात आमचे ॲक्सिडेंट होतात. आणि ही परिस्थिती फक्त एका भागाची नाही, नवी Mumbai मध्ये सर्व ठिकाणी जिथं कुठं आम्ही गेलो तिथं हीच परिस्थिती अतिशय वाईट हालाकीची परिस्थिती रस्त्याची झालेली, कचऱ्याची झालेली आहे. Mumbai ची जशी परिस्थिती तशीच नवी Mumbai ची आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे सिडकोमध्ये तर भ्रष्टाचार आहेच, पण सिडको सोडून महानगरपालिकेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार या विषयाच्या बाबतीत आहे असं आता इथं आल्यानंतर जाणवतं.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.